आज साडेतीन शतकापेक्षा जास्त काळ जाऊनही ज्यांची जनसामान्यातील किमया गारूड कायम आहे ते ज्ञानवंत, प्रज्ञावंत, कुलवंत, कुलवाडी भूषण जाणते राजे, अर्थातच राजा शिवछत्रपती. कीर्तिवंत, प्रजानिष्ठ, युद्धकला निपुण, विज्ञानद्रष्टा, प्रजादक्ष. तेवीस मार्च दोन हजार एकोणीस ही या शिवरायांची तीनशे एकोणनव्वदवी जयंती. अर्थातच तिथीनुसार जगभरात ज्या राजाच्या नावानं आणि त्यांनी शोधलेल्या युद्धतंत्र आणि गोरिला वॉर टेक्निक्स आजही वापरले जाते, त्या राजा शिवरायांची आज जयंती. मुरुड तालुक्यातील मजगाव नांदगावमध्ये साजरी होणारी शिवजयंती सर्वार्थाने वेगळी. वेगळेपणा कुठे? गल्ल्या गल्ल्यात आणि दारादारात मंडळे स्थापन आहेत, पण शिवप्रेमी मित्रमंडळ नांदगाव मजगाव पंचक्रोशी हे अनेक गावांची मिळून झालेली पंचक्रोशी. या पूर्ण पंचक्रोशीमध्ये आठ ते दहा गावं येतात. या सर्व गावांची मिळून एकच शिवजयंती साजरी करतात. तीही खूप मोठ्या उत्साहात आणि भव्य आयोजन नियोजन असते. मजगाव ते किल्ले रायगडातील श्री जगदीश्वर मंदिरापासून सुरू होणारी ही मशाल पदयात्रा गावागावातील, चौका चौकातील शिवप्रतिमा आणि शिवस्मारके यांना वंदन करत येते. शिवजयंतीच्या नियोजनाची सुरुवात होते ती तीन महिने अगोदर अध्यक्ष श्री नाथाभाऊ गिरणेकर यांच्या निगराणीखाली. मोठ्या प्रमाणावर युवक वर्ग यामध्ये सह उत्साहाने सहभागी होतो. शिवजयंतीच्या एक दिवस अगोदर मजगाव येथून सर्व शिवभक्त किल्ले रायगड येथे प्रयाण करतात, ते शिवाजी महाराज की जय या उद्घोषातच.
दुर्गपती, गजाश्वपती, भूपती, प्रजापती, सुवर्णरत्न श्रीपती, शस्त्रात शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, अष्टप्रधान जागृत, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ मा साहेबांचा विजय असो.
मध्यरात्री किल्ले रायगडातील जगदीश्वर मंदिरात शिवारती झाल्यानंतर आरंभ होतो तो या मशाल पदयात्रेचा.
तर नागोठणे, रोहा, सनेरा, तळेखार मध्ये सदर यात्रा फिरते. तळेखारमध्ये ती मुरुड तालुक्यात प्रवेश करते. ही पदयात्रा एकूण तीन तालुक्यातून जाते, महाड, रोहा आणि मुरुड. ही पदयात्रा एकूण एकशे पासष्ट किलोमीटरचा प्रवास करते. ही पदयात्रा खऱ्या अर्थाने पेलली जाते ज्यांच्या समर्थ खांद्यावर, ते म्हणजे शिवप्रेमी आखाड्याचे सर्व शिवप्रेमी युवक वर्ग. यामध्ये प्रामुख्याने उल्लेख करायचा झाला तर तो आशिष सर, समीर माळी आणि नितेश कांबळे यांचा यात सिंहाचा वाटा असतोच. खऱ्या अर्थाने जल्लोष आणि उत्साहाला भरते येते ते मशाल पदयात्रा मजगावमध्ये प्रवेश केल्यानंतर मोठ्या जल्लोषात त्याचे स्वागत होते. मोठ्या प्रमाणावर महिलांचा सहभाग हे त्यातील प्रमुख वैशिष्ट्य. तदनंतर ही पदयात्रा मजगावमधील प्रत्येक गल्ली गल्लीतून, आळी आळीतून आणि नाक्या नाक्यातून मिरवणुकीने जाते. या पदयात्रेदरम्यान शिवप्रेमी मित्रमंडळाचे बालचमू आपले चित्तवेधक आखाडा सादर करतात. त्याने सर्व शिवप्रेमींचे डोळ्याचे पारणेच फिटते. वेग आणि अचूकता याने तर प्रत्येकाच्या काळजाचा ठोकाच चुकतो. अनेक शिवभक्त ही जागोजागी सदर मशाल यात्रेत सहभागी होतात आणि हा मशाल यात्रेचा कार्यक्रम एक मोठा जनसामान्याचा मिरवणुकीतच बदलून जातो. मोबाईलच्या या इन्स्टंट आणि फास्ट युगातही मजगावमधील मुले मात्र शिवजयंती आणि शिवविचार याच्याच मागे असतात.
या वर्षाच्या शिवप्रेमी मित्रमंडळाच्या शिवजयंतीचं वैशिष्ट्य म्हणजे एक विशिष्ट पद्धतीने तयार केलेलं प्रवेशद्वार हे मजगावच्या मेन नाक्यावरच आहे.
या उत्साही आणि चित्तवेधक मशाल पदयात्रेचा समारोप हा पारावर आगरीपाडा मजगाव येथे होतो. पुढच्या वर्षी याहीपेक्षा मोठा प्रमाणावर आणि उत्साहात साजरी करण्याच्या आश्वासनासह आणि निमंत्रणासह.